डी ओ मॅडम असतील आणि तहसीलदार मी स्वतः आम्ही सकाळीच त्या गावामध्ये व्हिजिट दिली. तर सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये आपण ती बैठक घेतली. त्यामध्ये आपल्याला अशी माहिती आढळून आली की त्या ग्रामस्थांकडून आपल्याला असं कळवण्यात आलं आहे की तो एक परंपरेचा भाग आहे आणि त्या अनुषंगाने दरवर्षी एक पूजा आयोजित केली जाते संपूर्ण गावातर्फे, स्वेच्छेने त्यासाठी काही वर्गणी वगैरे जमा केली जाते असं म्हणतात. तर मग आणखी देखील आम्ही त्या प्रकरणामध्ये चौकशी करतो आहोत. त्याचबरोबर आम्ही सर्व ग्रामस्थ असतील, सरपंच असतील यांना योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे की कुठलीही परंपरा असू द्या किंवा पूजा असू द्या, याच्यामधून आपल्याला कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धेला प्रोत्साहन मिळता कामा नये, कारण त्या आणि त्याविषयीचा योग्य कडक कारवाई आपण करण्याचे निर्देश देखील आपण सांगितलेले की बाबा अशा प्रकारचं जर कुठलीही अंधश्रद्धा वगैरे प्रमोट केली तर त्याच्यासाठी देखील कडक कायदे आपल्याकडे अस्तित्वात आहेत. मग त्या कायद्यांविषयी आपण त्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर योग्य ती खबरदारी घ्यावी असं देखील आपण सांगितलेलं आहे आणि या प्रकरणाची आणखी चौकशी जी आहे ती आपण करणार आहोत. आणि एस डी ओ मॅडम असतील किंवा आम्ही देखील ग्रामस्थांना अंधश्रद्धा हा जो विषय आहे, विज्ञानाच्या काळामध्ये आपण अंधश्रद्धेला कसं बाजूला साठवावे याच्याविषयी आपण मार्गदर्शन पूर्ण सरपंच असतील आणि ग्रामस्थांना देखील केलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.